सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत शहर बैठकीत निर्धार, नितीन सावंत यांना मोठं मताधिक्य देण्यासाठी शिवसैनिकांची एकजूट. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक केव्हाही जाहीर होण्याच्या शक्यतेनुसार सर्व राजकीय पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांकडून नितीन सावंत यांना उमेदवारी जाहीर झाल्याने कर्जत शहरातील शिवसैनिक, युवासैनिक आणि महिला आघाडीने सावंत यांना मोठं मताधिक्य देण्यासाठी मेहनत करण्याचा निर्धार केला आहे. या संदर्भात कर्जत शहरातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी 29 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता आढावा बैठक पार पडली. बैठकीत नितीन सावंत यांना आगामी विधानसभा निवडणुकीत कर्जत शहरातून जास्तीत जास्त मतं मिळावे यासाठी ठोस उपाययोजना आखण्यात आल्या. शहरप्रमुख निलेश घरत यांनी याप्रसंगी शिवसैनिकांना आपापसातील मतभेद बाजूला ठेवून एकत्रितपणे काम करण्याचे आवाहन केले. त्यांनी सांगितले की संघटनेची एकजूट निवडणुकीत यश मिळवण्यासाठी अत्यावश्यक आहे. बैठकीत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आणि उत्तर रायगडचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या उपस्थितीत कर्जत शहरातील निवडणूक तयारीवर चर्चा करण्यात आली. कर्जत शहरातून जास्तीत जास्त मतदान नितीन सावंत यांच्याकरिता कसे मिळेल यावर विविध पदाधिकाऱ्यांनी आपापले विचार मांडले आणि मार्गदर्शन केले. याप्रसंगी व्यासपीठावर उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, नगरसेवक संतोष पाटील, शहर प्रमुख निलेश घरत, नगरसेवक मनोज दांडेकर, उपशहर प्रमुख कृष्णा जाधव, उपशहर प्रमुख प्रमोद खराडे, तसेच संदेश मोरे, राकेश ठाकरे, विनोद पांडे, मुकेश पाटील, सचिन दगडे, किशन गांगुर्डे, सुजल गायकवाड, धर्मेश परमार, प्रतीक कदम, रवी मोदळे, महेश लोटे, योगेश दिघे आणि महिला आघाडीच्या प्रमुख कार्यकर्त्या मोहिनी मोहिते, नेताताई मांडे, सारिका शेट्टी, मीनाताई कुलकर्णी, योगिता डागा, शीतलताई पितळे या करुणा डेरवणकर यांच्यासह अनेक शिवसैनिक, युवासैनिक आणि महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. बैठकीत सर्वांनी एकत्रितपणे निवडणूक लढण्याचे ठरवले आणि शिवसेनाचे उमेदवार नितीन सावंत यांना कर्जत शहरातून प्रचंड मताधिक्य मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचा निर्धार केला.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.